Kisan Kathore Kapil Patil पुन्हा भिडले. भाजपमधील दोन नेत्यांचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर. कथोरेंची हकालपट्टी करा, भाजप नेत्याची मागणी. नेमकं प्रकरण काय? Bhiwandi Loksabha भाजपचे उमेदवार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं. स्थानिक राजकारणातून अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. काही दिवसांपूर्वी कपिल पाटील यांनी करेक्ट कार्यक्रम करणार असं सूचक विधान केलं होतं. दोघांमधील नेमका वाद काय, हे प्रकरण काय, सुरुवातीला समजून घेऊयात. भाजपचे माजी मंत्री आणि भिवंडी लोकसभा प्रभारी जगन्नाथ पाटील यांनी किसन कथोरे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. कथोरेंची हकालपट्टी करा असं पत्रच त्यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलंय. भिवंडी लोकसभेत भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना पराभूत करण्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी त्यांच्या समर्थकांमार्फत प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. तसंच किसन कथोरे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासोबत फोटोही व्हायरल होतोय. तर असाच गंभीर आरोप कपिल पाटील यांनी देखील किसन कथोरे यांच्यावर केला होता.
किसन कथोरेंनी भिवंडीतील पक्षाचे अधिकृत उमेदवार कपिल पाटील यांना पाडण्यासाठी, पराभूत करण्यासाठी त्यांचे हितचिंतक आणि समर्थक यांना विरोधी मतदान करायला लावलं. आगरी गावांमध्ये तुतारी चालवा असं सांगितलं आणि कुणबी गावांमध्ये शिलाई मशीन चालवा असं सांगितलं. याचे पुरावे आहेत आणि एक बाळ्यामामा आणि किसन कथोरे यांची भेट झाल्याचा एक फोटो व्हायरल झाला आहे. त्या फोटोवरनंही निश्चित आहे की किसन कथोरेंनी कपिल पाटलांना पराभूत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांनी जे प्रयत्न केले समेट घडवण्याचा, याच्यामध्ये त्यांनी अजिबात प्रतिसाद दिलेला नाही. मी त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार आहे आणि म्हणून मी या लोकसभेचा प्रभारी असल्याकारणाने मी स्वतःच पुढाकार घेऊन मागणी केली आहे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि पक्षाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना की तुम्ही किसन कथोरे यांची पक्षातून हकालपट्टी करा.
या संदर्भात कपिल पाटील यांना प्रश्न विचारला असता माझ्या विरोधात काम करणाऱ्यांचा माझ्या विजयात काहीच वाटा नाहीये असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. ज्यांनी ओपनली माझ्या विरोधात तुतारीसाठी टेबल लावलं असं म्हणत कपिल पाटील यांनी कथोरेंवर हल्लाबोल केलाय. भिवंडी लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आणि भाजपचे कपिल पाटील यांच्यात लढत रंगली आहे. दोघेही मातब्बर नेते कसलेले उमेदवार असल्याने विजय कुणाचा होईल याचा अंदाज लावणं कठीण आहे. मात्र भाजपच्या उमेदवाराला साथ न दिल्याने किसन कथोरे यांच्यावर टीका केली जाते. तर कथोरेंनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. मला विरोधात काम करायचं असतं तर उघडपणे केलं असतं, त्यावेळी काय झालं असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे असं कथोरे म्हणतायत.
Kisan Kathore, Kapil Patil हे दोघेही नेते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र दोघांमधील वाद शमण्याचं नाव घेत नाहीये. यापूर्वीही हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. दरम्यान ते प्रयत्न सपशेल फेल ठरल्याचंच दिसतंय. यावर पुढे काय तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.